तुमचं स्वागत आहे Sunil Garandwal युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आम्ही आज काळूबाबाच्या जत्रेला आलो बघा, नळणी येथे बघू शकता. भावी सरपंच टीम आता यात्रेकरता आली बघा, बघू शकता मित्रांनो. भावी सरपंच टीमचे डायरेक्टर बघा प्रताप पाटील नवले बघा, मागं वैभव पैठणे आणि आमचे सोमनाथ भाऊ अंधारे बघा, बघू शकता मित्रांनो. खूप मोठी यात्रा आहे बघा, महाराष्ट्रातून सगळ्यात मोठी यात्रा आहे बघा नळणीची काळूबाबा यात्रा, बघू शकता. लागेल बघा चिवड्याच्या पानटपरी बघा, दुकान आहे रेवड्याच्या आणि पोहे मुरमुरे दुकानदार बसेल बघा. खूप चांगली सेवा बघा त्यांची मित्रांनो. खूप मोठी यात्रा बघा मित्रांनो. काळूबाबाचं मंदिर इथं बघा. आणि चाललो बघा, आमचे भावी सरपंच टीमचे मुख्य कलाकार चालले बघा काळूबाबा दर्शनासाठी, बघू शकता. काळूबाबाचं मंदिर बघा, खूप मोठं मंदिर आहे, बघू शकता. आम्ही यात्रेनिमित्त आलो होतो बघा आणि खूप मोठं मंदिर आहे काळूबाबाचं. आणि पाहू शकता बाजूला पार्किंगसाठी जागा आहे मंदिराच्या सभोवताली, बघू शकता. आणि आमचे भावी सरपंच टीमचे प्रताप पाटील नवले चालले बघा कलाकार. मध्ये मंदिर बघा मित्रांनो, बघू शकता. काळूबाबाचं मंदिर आहे आतमध्ये. मी नंतर आम्ही आता दर्शनासाठी चाललो बघा, काळूबाबाच्या मंदिरात चाललो बघा. आमची भावी सरपंच टीम आहे बघा, हे सर्व मुख्य कलाकार आहे, त्यांचं खूप मोठं सहकार्य आहे पिक्चरसाठी. काळूबाबाचं मंदिर बघू शकता, खूप मोठं मंदिर बघा मित्रांनो. शिंगून बाहेर येत आहे बघा मित्रांनो. काळूबाबाचं खूप मोठं मंदिर बघा आणि खूप जुनं मंदिर बघा मित्रांनो. ही मूर्ती बाबाची, काळूबाबा संस्थान बघा, नळणी येथे खूप मोठं मंदिर आहे यांचं. दर्शन झाले बघा मित्रांनो. आता भावी सरपंच टीम आहे, आम्ही चाललो बघा दर्शनासाठी, यात्रेमध्ये चाललो बघा मित्रांनो. ते बघा सोमनाथ भाऊ चालले बघा. डायरेक्टर पिक्चर बॅनर लावू लागले, म्हणजे पिक्चर चांगला चालणार यावेळेस. मागच्या वेळेस चाललाच पिक्चर चांगला चालला मित्रांनो. प्रताप सर इकडे बघा थोडं, वा वा बघितलं त्यांनी. आणि हे बघा दुकानं लागेल बघा रेवड्याच्या, पेठा पेढा, हे बघा दुकानं बघा मित्रांनो. यात्रे इकडे पण दुकानं बघा मित्रांनो, रेवड्या आहे, पुन्हा पेठा आहे, पेढा आहे, दुकानदार बसलेले आहे आतुरताबाद. कस काय बरीच जत्रा बघा, चांगला प्रसाद भेटतो बघा. हॉटेल इकडे हॉटेल आहे, हे इकडे हॉटेल आहे बघा इकडे मित्रांनो. आणि आमच्या टेमुरीकर भेटले बघा मला, बघू शकता टेमुरीकर आहे ते बी, यांनी पण दुकान टाकलं बघा मित्रांनो. पानटपरी आहे, विनोद पान सेंटर शॉप आहे, फेमस पानटपरी बघा. ते आमच्या टेमुरीकर पान घेताय आता खायला. मला लाग मला उपास आहे बरं का. <laughs> मुलांचे खेळूक नाही बघा मित्रांनो. खूप मोठी यात्रा आहे बघा, बघू शकता काळूबाबा यात्रा आहे बघा.
काळूबाबाच्या गावामध्ये बघा ही यात्रा नळणी म्हणून बघू शकता. खूप मोठे बघा मित्रांनो, रात पाळणे आले ही मुलं, खेळकणे मुलांचे. इकडे पाठीमागं पण आहे, बघू शकता. ले मित्रांनो, मुलं कसे आनंद घेऊ लागले बा झुल्याचा, बघू शकता. ज्या मुळे मारले ते बघा. यात्रेमधला शेण आहे बघा मित्रांनो हा. बघू शकता, खूप आनंदात विलीन बघा मुलं सध्या, बघू शकता मित्रांनो. ही यात्रेमधलं दृश्य बघा. इकडे बी हॉटेल आहे खेळूक नाही बघा मित्रांनो, बघू शकता. बघा मित्रांनो, राजे पान मंदिर बघा, खूप मोठं पान सेंटर आहे, बघू शकता. इकडे हॉटेल आहे, चहा पाण्याचे हॉटेल बघा मित्रांनो. परत एकदा तुम्हाला दृश्य दाखवतो यात्रेचं. मोठी यात्रा बघा मित्रांनो, बघू शकता, यात्रेचं वातावरण पाठीमागे बघू शकता. बघू शकता मित्रांनो, काळूबाबा यात्रा मित्रांनो बघू शकता. इकडे पण दुकान आहे, खूप सारे दुकान आहे, बघू शकता मित्रांनो दुकान. इकडे यात्रेमध्ये हॉटेल बघा मित्रांनो, नाश्ता पाण्यासाठी आले की एकदा नाश्ता पाणी करून जा. हे आमचे टेमुरीकरी बघा, त्यांना बोलता येत नाही पण माणूस चांगला आहे. बहुत बढिया, बहुत बढिया. आणि माझ्या दुकान समोरच राहतो बघा. ते म्हणतो माझा एक फोटो घ्या. आज कॅमेरा आणला नाही सोबत. सामानच्या दुकान बघा मित्रांनो, बघू शकता. नळणी यात्रेमध्ये बघा, बघू शकता. इकडं स्वेटर दुकान आहे, स्वेटर लागले सांगा, बघू शकता मित्रांनो, बाजूलाच बघू शकता नळणी यात्रा. इकडे बी लहान मुलांसाठी वाहन आहे बघा, हे बघू शकता मित्रांनो. ट्रॅक्टर, जीबी बघा, JCB वगैरे आहे वाटतं त्याच्यात. आणि इकडं विघ्नहर्ता कुल्फी आईस्क्रीम म्हणून आहे. इकडं भांड्याचं दुकान आहे बघा मित्रांनो. आणि हे टेमुरीचे दिग्गज दुकानदार बघा, आमचे मित्र राहुलजी शेडूते बघा, एक दमदार नेतृत्व बघा. आणि आमचे पाहुणेचे <laughs> काही विषय नाही. आणि आमचे मोठे बंधू आहे बघा मित्रांनो, त्यांच्या भरोश्यावर दुकान मोठे म्हणून. मित्रांनो, फेमस दुकान आहे आणि खूप मोठं दुकान आहे भांड्याचं, बघू शकता. भांडे खरेदी करायचे आमच्या भाऊ, आमच्या बंधू दुकानात या मित्रांनो. सर्व सर्कलमधले आमचे बंधू दुकान द्या. आणि हे काही ते कामात वेगळे व्यस्त आहे बघा. हे बघा, सर्व साहित्य त्यांच्याकडे लागलं सांगा. पितळाचे भांडे, स्टीलचे भांडे, तांब्याचे भांडे बघू शकता. भाऊचा अजून भरपूर माल आहे ना इथं. त्यांनी आता नॉर्मल आणला बाबा, पाणी पावसाचं एक हिशोबानं, पाणी पावसामुळं भाऊ कामात व्यस्त येतात ते आता.
चला, आमचे मोठे बंधू यांनी पॉम्पलेट हाती घेतलं बघा आणि त्यांच्या मनामध्ये आलं बघा की एक पॉम्पलेट आपल्या दुकान लावून देऊ. धन्यवाद भाऊ, तुमच्या कार्याला सलाम भाऊ. बघा, तांबेकर आमचे मित्र आहे, दत्ता तांबेकर. बघा मित्रांनो, बघू शकता. बघा, कुल्फी खाऊ लागला मग पोऱ्या. काय बाळा, आरामान काय कुल्फी. अरे, थंडीचा मोसम बाळा, सर्दी होऊन जाईल कुल्फीनं खाजो या दिवसात. थंडी वाजत नाही. आता आम्ही आता यात्रेचं काम संपलं बघा आमच्या मागलं आणि दर्शन झालं, सगळं काही झालं. फॉलोअर भेटले बघा मित्रांनो आम्हाला आणि आता आम्ही घराकडे चाललो बघा मित्रांनो. बघू शकता, फॅन फॉलोअर सगळे भेटले आम्हाला आज. ते बघा, आमचे मित्र आहे सोमनाथजी अंधारे साहेब, दमदार नेतृत्व बघा मित्रांनो. त्यांचा लुक म्हणजे डायरेक्ट रावडी टाईपच आहे ते बघा. आणि त्यांच्यावर सगळा पिक्चर बघा उठलेला आमचा पार्ट 3 बघू शकता. त्यांनी सरपंच चांगली मारहाण करेल आहे पिक्चरमध्ये. दमदार नेतृत्व लय मोठे बघा मित्रांनो. चला ना मग, व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Sunil Garandwal युट्यूब चॅनलला. धन्यवाद.